नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर श्री मल्हारी वाघमारे व सौ मंदाकिनी वाघमारे यांचे बँक ऑफ महाराष्ट्र चिंचपूर पांगुळ तालुका पाथर्डी यांच्या भोंगळ कारभाराबद्दल आमरण उपोषण. यावेळी उपोषणकर्ते मल्हारी वाघमारे बोलत होते की विविध विकास महामंडळ मर्यादित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित विभागामार्फत मंजूर कर्ज प्रकरण वितरित करण्यास राष्ट्रीयकृत बँकेकडून जाणूनबुजून होत असलेल्या विलंबनाने तसेच बँक ऑफ महाराष्ट्र चिंचपूर पांगुळ तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर बँक मॅनेजर मार्फत कर्ज देण्यास टाळाटाळ करीत आहेत. आम्ही चौकशीसाठी शाखेत गेलो असता बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखाधिकारी यांनी आमचे कर्ज प्रकरण येथे आले नाही असे सांगितले, म्हणून आम्ही पुन्हा अहिल्यानगर येथील मुख्य शाखेतील साहेबांना भेटलो असता त्यांनी सांगितले, तुम्ही कलेक्टर साहेबांकडे आमची तक्रार करता, त्यांच्यामुळे तुमचे कर्ज प्रकरण नामंजूर करण्यात आले आहे. त्यांच्याविषयी आम्ही केलेली तक्रार याचा राग मनात धरून त्यांनी आमचे प्रकरण नामंजूर केल्याचे स्पष्ट सांगितले आहे. साहेब आम्हाला म्हणाले, तुमचे अण्णाभाऊ साठे कर्ज प्रकरण मी नामंजूर केले आहे. तुम्ही आमची तक्रार केल्यामुळे तुम्ही कोठेही आणि कोणाकडेही गेले तरी तुमचे कर्ज प्रकरण कसे मंजूर होते तेच बघतो, अशी धमकी दिली आहे. तरी मेहरबान साहेबांना विनंती आहे की सदर प्रकरणी आपण लक्ष घालून आम्हाला महामंडळाच्या कर्ज प्रकरणात न्याय मिळवून द्यावा. यावेळी Malhari Waghmare, Somandakini Hanuman Waghmare, Democratic Party of India पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, ॲडव्होकेट शुभम साकेसर, शहराध्यक्ष पावलस पवार अंकल, ॲडव्होकेट अभिजित अडागळे, पाथर्डी शहर अध्यक्ष महेश पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते तानाजी वाघमारे, हनुमान वाघमारे, शेवगाव शहर अध्यक्ष संदीप बोरुडे, बाबासाहेब बोरुडे, संजय शिंदे, घनश्याम साठे इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
सदरील तक्रारदार जे आहेत मंदाकिनी हनुमान वाघमारे, मल्हारी केरू वाघमारे व संजय संपत शिंदे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ याच्यामार्फत राष्ट्रीयकृत बँकेकडून काही कारणास्तव कर्ज मंजुरीसाठी प्रस्ताव दाखल केले होते. त्यामध्ये यांना बँकेकडून फक्त यांची जी सबसिडी ती कट करून घेतली गेली आणि यांचं जे कर्ज प्रकरणाची रक्कम आहे ती काही यांना अद्याप तो दिली गेलेली नाही. आज हे जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषणाला बसले होते, तरीसुद्धा त्या प्रकरणाची कुठलीही दखल माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी घेतलेली नाही. तर सदरील प्रकरणाची योग्य ती दाद आम्ही आता योग्य त्या न्यायाधिकाऱ्यासमोर मागणार आहोत.
वाघमारे मल्हारी केरू, पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी इथून आम्ही अण्णाभाऊ साठे महामंडळाचे प्रकरण केले होते. ते महाराष्ट्र बँक चिंचपुरी पांगुळ इथे गेले होते. त्या त्याच्यानंतर आम्हाला त्या प्रकरणात आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला येऊन निवेदन दिलं होतं, तरी त्यांनी त्या प्रकरणाची काय दखल घेतलेली नाही. त्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही उपोषणाला बसलो आहोत. तरी पुढची कारवाई आम्ही जर आमचे प्रकरण नाही झाले तर आम्ही कोर्टात जाऊ आणि दाद मागू.